Jintur तालुक्यातील वाघी बोबडे येथील आयुष्मान आरोग्य मंदिर प्रभुकृपा विद्यालय व योग प्रशिक्षक गजानन चौधरी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिनानिमित्त योग जनजागरण प्रभात फेरी, योग ग्रंथाचे वाटप व विशेष योग सत्राचे आयोजन करण्यात आले होते. वाघी बोबडे येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी योग जागरण प्रभात फेरी काढण्यात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनंत दहिवाल, योग प्रशिक्षक गजानन चौधरी व शाळेचे मुख्याध्यापक प्राध्यापक संतोष साखरे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून प्रभात फेरीचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे नियमित योग साधना करणाऱ्या योग साधकांना योग ग्रंथाचे वाटप करण्यात आले. वाघी बोबडे येथील प्रभुकृपा विद्यालयाच्या प्रांगणात गावातील नागरिकांसाठी व विद्यार्थ्यांसाठी विशेष योग सत्राचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनंत दहिवाल व मुख्याध्यापक प्राध्यापक संतोष साखरे यांची प्रमुख उपस्थिती होती. योग प्रशिक्षक गजानन चौधरी यांनी उपस्थितांना योगासने, प्राणायाम व ध्यानक्रिया यांची प्रात्यक्षिकासह माहिती दिली. याप्रसंगी गावातील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राणायाम व योगासनामुळे निरोगी राहण्यास मोठी मदत. दररोजच्या आयुष्यात प्राणायाम व योगासनाचा अवलंब केल्यास व रोगमुक्त ठेवण्यास मदत होते, असे योग प्रशिक्षक गजानन चौधरी यांनी सांगितले.